सर्व मान्यवरांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आज आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. या दिवशी स्त्रीत्वाचा अभिमान बाळगून प्रत्येक स्त्रीचा सन्मान करण्याचा दिवस आहे. स्त्रीच्या रक्तातून वाहणारं तिचं सामर्थ्य, तिची शक्ती, तिची दृढता या सगळ्यांचा गौरव करण्याचा आजचा हा दिवस आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, आणि ज्याला पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. तर अशा प्रकारे आपल्याकडे स्त्रीचा महिमा खूप लोकांनी खूप सुंदर शब्दात वर्णन केलेलं आहे. असं जरी असलं तरी अशी परिस्थिती होती पूर्वी, अजूनही काही प्रमाणात तशीच, की स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी अशी होती. म्हणजे फार पूर्वीपासून संपूर्ण जगामध्ये स्त्री पुरुष असमानता, मुलगा मुलगी भेदभाव अगदी टोकाचा होता. तर याच्या निषेधार्थ, स्त्री हक्काच्या सन्मानार्थ, स्त्री पुरुष समानता यावी यासाठी आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे पंधरा हजार कामगार स्त्रियांनी जोरदार निदर्शनं केली. त्यामध्ये त्यांचे त्यांच्या मागण्या काय होत्या, तर स्त्री पुरुष समानता, प्रत्येक क्षेत्रात कुठलाही असो, आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, प्रत्येक क्षेत्रा क्षेत्रात तिला समान हक्क असावा, मतदानाचा हक्क असावा, या समजून घेणं गरजेचं आहे. लक्षात आलं? आणि हे काम कमी दर्जाचं आहे, हे बायकांचं आहे, मी करणार नाही असं कुठेही म्हणता कामा नये. प्रत्येक काम समान दर्जाचं आहे आणि ते प्रत्येकाने केलंच पाहिजे. आणि हे करत असताना स्त्रीची भूमिका सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. तर तिनं स्वतःचा संताप, राग सगळं आवरलं पाहिजे आणि स्वतःचा आणि कुटुंबाचा तोल सांभाळला पाहिजे, कारण ही जबाबदारी सोपी नाही आहे. लक्षात आलं? त्यामुळे प्रत्येकानं, म्हणजे स्त्रीनं सुद्धा, आणि बायकाच बायकांच्या शत्रू होता कामा नये, स्त्रीनं घरच्यांशी प्रेमाने वागलं पाहिजे, सगळ्यांशी सलोख्याने वागलं पाहिजे, एकमेकांना समजून घेऊन वागलं पाहिजे, प्रत्येकानं दुसऱ्याचा आधार आदर केला पाहिजे. तर मनुष्यानं माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. एक सुंदर सुविचार आहे, जो दुसऱ्यांचा आदर करतो तोच इतरांच्या आधार आदरास पात्र ठरतो. म्हणून सगळ्यांनी एकमेकांशी प्रेमानं सलोख्यानं वागलं पाहिजे. या स्त्रीची आणखीन एक भूमिका इतकी मोठी आहे की तिनं प्रसंगी एक प्रत्येक स्त्री ही इतकी महत्त्वाची आहे की स्वतःच स्वतःचं कुटुंब सावरू शकते किंवा पूर्णपणे उद्ध्वस्तही करू शकते. म्हणून अशा वेळी तिने शरीराचा मनाचा तोल सांभाळला पाहिजे, रागावर कंट्रोल ठेवलाच पाहिजे, तरच ती स्वतःचं कुटुंब सावरू शकते, ते उज्ज्वल बनवू शकते, यशस्वी बनवू शकते.
आणि पर्यायानं आदर्श समाजाची निर्मिती होते, पर्यायाने उत्तुंग कणखर सुदृढ अशा राष्ट्राची निर्मिती होऊ शकते. तर यामुळे हे सगळं करताना हे सोपं नाही आहे, मला सांगणं सोपं आहे, पण मी सुद्धा त्या सगळ्यातून गेलेली आहे. मी नोकरी करायची, सगळं करायची, योग शिक्षिका आहे, संगीत शिक्षिका, आवड खूप होती, सगळं शिकायचं नवीन जे जे काही आहे ते, आणि त्याचा समाजासाठी काहीतरी उपयोग करायचा. तर मी रिटायर झाल्यानंतर सुद्धा कोल्हापूरला आले, आल्यानंतर कॉलनीतल्या सगळ्या स्त्रियांसाठी योग वर्ग घ्यायला लागले. जे काही आपल्याला जे जे आपणासी ठावे ते ते इतरांना शिकवावे, शहाणे करून सोडावे सगळं. तर हे करताना मात्र स्त्रीची फार मोठी जबाबदारी आणि हे सोपं नाही आहे. तर तिनं काय केलं पाहिजे की सगळ्यात प्रथम हा सगळा शरीराचा मनाचा तोल सांभाळण्यासाठी स्वतःची तब्येत उत्तम ठेवली पाहिजे. म्हणून सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, सगळ्या स्त्रियांना विशेष करून आणि सर्वच व्यक्तींना हे महत्त्वाचं आहे की प्रत्येकाने स्वतःसाठी चोवीस तासातला अर्धा तास तरी काढून ठेवलाच पाहिजे. आणि ह्याचा उपाय काय, या अर्ध्या तासात काय करायचं, स्वतःची तब्येत सांभाळायची, स्वतःची तब्येत ठणठणीत ठेवायची. शिर सलामत तो पगडी पचास. आपली तब्येत चांगली असेल तर आपण सगळं जगसुद्धा जिंकू शकतो, कोणाच्या बापाची भीती नाही. पण स्वतःचं वागणं हे आपल्या मनाला पटणारं असलं पाहिजे, सच्चं असलं पाहिजे, प्रामाणिक असलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना नम्र विनंती आहे की दिवसातला अर्धा तास तरी प्रमुख प्रामुख्यानं स्त्रियांनी काढून ठेवला पाहिजे स्वतःच्या तब्येतीसाठी. योग साधनेची कास धरा, योगाची कास धरा आणि नित्य निरंतर योग करीत राहा. योग काय देतो आपल्याला? शार शारीरिक, मानसिक, भावनिक, आध्यात्मिक सर्व प्रकारचं संतुलन देतो आणि शरीर स्वास्थ्याबरोबर मानसिक स्वास्थ्यसुद्धा योग देतो. म्हणून योगाची कास सगळ्यांनी धरणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून सगळ्यांना नम्र विनंती, स्वतःची तब्येत चांगली सांभाळा, स्वतःसाठी अर्धा तास काढून ठेवा. हे सगळं सांगून झाल्यावर समारोप करताना मी एवढंच म्हणेन, आपल्या भारताची उज्ज्वल परंपरा आहे, उज्ज्वल इतिहास आहे. तर शिवबाला स्वराज्याची प्रेरणा देणारी राजमाता जिजाऊ किंवा ब्रिटिशांच्या विरुद्ध एकाकीपणाने झुंज देणारी, मोठा लढा देणारी रणझुंजार झाशीची राणी, ग्वाल्हेरच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई आणि तसंच राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख वंदनीय मावशी केळकर आणि यांच्याबरोबरच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी स्त्री शिक्षणासाठी अहोरात्र मेहनत घेतली. या आणि अगदी अलीकडच्या काळात अनाथांची माय झालेल्या सिंधुताई सपकाळ, ज्या आपल्या अगदी लाडक्या भगिनी आहेत, तर या सर्वांना माझ्या स अत्यंत मनापासून मानाचा मुजरा आणि मानवंदना. तर ह्या सगळ्यांना मानवंदना देण्यासाठी आणि यांचा संपूर्ण उज्ज्वल इतिहास आणि वारसा आपण सगळ्याजणी पुढे चालवतच आहोत आणि असाच हा पुढे चालवत ठेवायचा आहे अखेरपर्यंत, याची मनोमन आपण प्रतिज्ञा करायची आहे. आणि ह्या सर्व स्त्रियांना, नवदुर्गांना मानवंदना देण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकमुखाने बुलंद आवाजात स्त्री शक्तीचा जय जयकार करायचा. माझ्याबरोबर सगळ्यांना, नारी शक्तीचा विजय असो, नारी शक्तीचा विजय असो, जोरात, नारी शक्तीचा विजय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की धन्यवाद.